हातात तलवार घेवून वार्डात दहशत पसरविणाऱ्या आरोपीच्या रामनगर गुन्हे शोध पथकाने आवळल्या मुसक्या. दिनांक 12/4/2025 रोजी पोलीस स्टेशन रामनगर येथील गुन्हे शोध पथकातील अधिकारी व कर्मचारी स्टाफ हे पेट्रोलिंग करीत असताना रात्रो अंदाजे 8 वाजताच्या सुमारास त्यांना मुखबिराद्वारे खबर मिळाली की नागपूर रोड, दत्तनगर वार्ड, भारत फोम दुकानाच्या मागे एक इसम हातात एक लोखंडी तलवार घेऊन वार्डात दहशत पसरवून कोणताही हस्तक्षेपीय गुन्हा करण्याच्या उद्देशाने सार्वजनिक आम रस्त्यावर फिरत आहे. अशा माहितीवरून सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रामनगर गुन्हे शोध पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपी नामे प्रेम अमर बोपारे, वय 25 वर्ष, राहणार दत्तनगर वार्ड, चंद्रपूर ह्यास ताब्यात घेऊन त्याचे ताब्यातून एक धारदार स्टील मूळ असलेली लोखंडी तलवार जप्त करून त्यास पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर, चंद्रपूर येथे भारतीय हत्यार कायदासह कलम 135 मकोका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.